नमस्कार, आपण पाहत आहात खोज मास्टर न्यूज. मेहकर नगर परिषद गाळे वाटप, माननीय नगराध्यक्ष कासमभाई गवळी यांचे स्पष्ट वक्तव्य. ज्या जागांवरून दुकानदारांना उठवले त्यांना पुन्हा त्या जागेवरच गाळे दिले जातील, हा माझा शब्द आहे. स्थान KGN function hall, Mehkar. प्रसंग मुलाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रम. मेहकर नगर परिषद गाळे वाटप प्रक्रियेत राजकीय सूडबुद्धी दिसून येत असून नागरिकांना बेघर केल्याची गंभीर टीका माननीय नगराध्यक्ष कासमभाई गवळी यांनी केली आहे. माझे 3 ऑपरेशन झाले होते. डॉक्टरांच्या सल्ल्यामुळे मी काही काळ शांत होतो, पण आता मी पुन्हा जनतेच्या प्रश्नांसाठी मैदानात उतरणार आहे. नगर परिषदेने मागील 4 वर्षात लोकांना त्यांच्या जागांवरून उठवले, पण आम्ही कधीच कोणाला बेघर केलं नाही. ओट्यावर देखील हात ठेवला नाही. मात्र सध्या सुरू असलेली कारवाई राजकीय सुडासारखी वाटते. आज अनेक कुटुंब बेघर झाले, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. गावात दडपशाहीचं वातावरण आहे, त्यामुळे आता नगर परिषद विरोधात मोर्चा काढण्यात येईल. ज्या जागांवरून दुकानदारांना उठवले त्यांना पुन्हा त्या जागेवरच गाळे दिले जातील, हा माझा शब्द आहे. पावती एका नावावर, दुकान दुसऱ्याच्या ताब्यात, चिठ्ठी एका क्रमांकाची आणि गाळा दुसऱ्याला, अशा प्रकारच्या मुजोरीला आता पूर्णविराम देण्याची वेळ आली आहे. मी स्थापन केलेली पीर मोहम्मद उर्दू हायस्कूल ही 25 वर्षांपासून अनुदानाशिवाय चालत असूनही कधीच कमतरता भासू दिली नाही. या शाळेतून शिकलेले विद्यार्थी आज डॉक्टर, इंजिनियर आणि शिक्षक झालेत. हीच खरी कमाई आहे. शाळेत मुलींचं प्रमाण जास्त आहे, त्यांना आम्ही दरवर्षी गणवेश, नकाब, बुरखा, वया, पुस्तके, शालेय साहित्य वाटप करत असतो. त्यामुळे निकालही अपेक्षेपेक्षा अधिक चांगले लागतो. येथील मुलींना उच्च माध्यमिक शिक्षणासाठी दुसरीकडे जावं लागतं. त्यामुळे आता शासन दरबारी मागणी करून इथेच 11वी ते 12वी पर्यंतची सुविधा उपलब्ध करून देणार आहोत. जनतेच्या हक्कासाठी मी पुन्हा सज्ज आहे. मेहकरमधील अन्यायाविरुद्ध आवाज उठवला जाईल आणि न्याय मिळवून दिला जाईल, हा माझा शब्द आहे.